अगं बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही ग बाई बाई, कृष्णाला सांगा काही. अगं बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही ग बाई बाई, कृष्णाला सांगा काही. जाऊ कशी, राहू कशी, येऊ कशी? अगं बाई बाई, कृष्णाला सांगा काही. जाऊ कशी, राहू कशी, येऊ कशी? अगं बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही ग बाई बाई, कृष्णाला सांगा काही. एकटाच येतो एकटीला पाहतो, एकटाच येतो एकटीला पाहतो, आडवितो ठाई ठाई, आडवितो ठाई ठाई, ठाई ठाई ग बाई बाई बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही ग बाई बाई, कृष्णाला सांगा काही. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, मस्करी करीतो बाई बाई ग, मस्करी करीतो बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही ग बाई बाई, कृष्णाला सांगा काही. एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, अपराध माझा नाही ग बाई बाई, अपराध माझा नाही, नाही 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 नाही, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही. अगं बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही. येऊ कशी, जाऊ कशी, येऊ कशी, जाऊ कशी, राहू कशी? अगं बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काही ग बाई बाई, कान्हाला सांगा काही.
ग बाई बाई कृष्णाला सांगा काही. गोपाल कृष्ण भगवान की जय.